आपण आभेवर माझ्या आईवर जी सर्व मंडळी आलात आणि मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि भगवंताला जी काय माझं पुण्य असेल, सातो जन्म नव्हे तर येणाऱ्या हर एक जन्मामध्ये मला आबाई हीच आई मिळू द्यावी. खरं तर आपण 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 सर्व आलात त्याबद्दल वारंवार मला सांगायची, मी माझं एक मोठं पण म्हणून सांगत नाही, तर आई मला म्हणली माझ्या पोटी पांडुरंग जन्माला आला. मी काही देव नाही, पण मी जितकी होईल तितकी आईची सेवा केली. आणि माझ्यासारखीच मग हे ठेवण्याचं कार्यक्रमाचा एक उद्देश की प्रत्येकाने आपल्या आईची सेवा करावी. आज या ठिकाणी आदरणीय परमपूज्य गुरुवर्य बाळू महाराज गिरगावकर यांचं कीर्तन माझ्या आईच्या वर्षश्राद्धानिमित्त झालं. खूप अतिशय सुंदर असं कीर्तन महाराज आपण केलं. मी आपला कायम ऋणी राहील. आपण माझ्या छोट्याशा गावात आलात आणि आपली कीर्तनरूपी सेवा माझ्या आईच्या वर्षश्राद्धानिमित्त आपण इथं दिली, त्याबद्दल मी प्रथमतः आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच माझ्या आईवर प्रेम करणारे आपण सर्व इथं आलात महाराज. तसेच गलधर मृदंगाचार्य गलधर महाराज आणि सर्वांचं मी इथं आभार व्यक्त करतो. आईच्या खूप आठवणी तर असतातच. ठीक, तरी आपण आभेवर माझ्या आईवर जी सर्व मंडळी आलात आणि मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि भगवंताला जी काय माझं पुण्य असेल, सातो जन्म नव्हे तर येणाऱ्या हर एक जन्मामध्ये मला आबाई हीच आई मिळू खर तर आपण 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 सर्व आलात त्याबद्दल मी आमच्या सर्व परिवाराच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतोच. पण आबाई ही सर्व गावांनाही माहीत आहे. आणि मला हे कर करताना आणखी एक महाराज एक सांगायचं एक तात्पर्य आहे, प्रत्येकाने आईवर इतकं प्रेम करा, कारण तुम्ही कुठल्याही देवाकडे गेलात, कुठेही, मला थोडंफार कळतं म्हणून कुठं जरी गेलात, सर्वात श्रेष्ठ जर काय असेल तर आई आणि वडिलांची हे. तुम्ही तीर्थ असतील किंवा काय असतील, मला ह्यातून एकच सांगायचंय, काही करा, सगळं करा, पैसे कमवा, सगळं करा, पण आई वडिलांना कधी विसरू नका. मी आईची सेवा महाराज खूप केली, पण परमेश्वराने माझी आई लवकर नेली आणि त्या सेवेपासून मी थोडा परावर्तित झालो. महाराज आई अशी होती माझी की सगळ्यांना महिलांना माहिती आज ही प्रेम आहे आईंचं, की तिने कधीच घरा म्हणजे कोणालाच असा दुरावा निर्माण केला नाही. माझे चुलते असतील, चुलत भाऊ असतील, सगळ्यांनाच वारंवार मला सांगायची, मी माझं एक मोठं पण म्हणून सांगत नाही, तर आई मला म्हणली माझ्या पोटी पांडुरंग जन्माला आला. मी काही देव नाही, पण मी जितकी होईल तितकी आईची सेवा केली. आणि माझ्यासारखीच मग हे ठेवण्याचं कार्यक्रमाचा एक उद्देश की प्रत्येकाने आपल्या आईची सेवा करावी. माझं खूप माझं भाग्य म्हणजे काय म्हणतात त्याला हे आहे की मला आई खूप कमी कालावधी मिळाली. माझे देवासारखे आई वडील, माझे विठ्ठल रुक्माई, किती जरी तिचं वडिलांचं आणि आईचं मी केलं तरी कमीच आहे. मी तिचे उपकार ह्या जन्मी महाराज फेडू शकलो नाही. तर मला वाटतं मग परमेश्वरांनी, बरेच जण म्हणतात की पुनर्जन्म देवाच्या चरणी गेल्यानंतर नाही, पण मी देवाला मागेन मला अनेक जन्म दे आणि त्या जन्मामध्ये मला अभिमान नाही दे. महाराज अशी आई भेटणं म्हणजे माझं खूप भाग्य समजतो खरंच. महाराज तिला बोललं तरी कधीच ती वापस बोलली नाही. तिचं खूप दुखत होतं महाराज, आणि एवढं करूनही मी त्यासाठी पळायचो, त्यासाठी खूप म्हणजे प्रत्येक दवाखाने वगैरे बघितले मी स्वतः, त्या मेडिकल फील्ड रिलेटेड आहे, आणि तरीही मी तिला वाचू शकलो नाही. महाराज महाराजांनी सांगितलं एका दिवशी त्याची वेळ आल्यानंतर ते कोणालाच चुकलेली नाही. ठीक असू द्या, मी निश्चितच महाराज परमेश्वराकडे आणखी एक प्रार्थना करील की पुनर्जन्मात मला ही आई दे, आणि जे राहिलेलं माझं स्वप्न आहे ते तिच्या माध्यमातून आणखी एकदा पूर्ण हो. आपण सर्वजण आलात, मी आपल्या सर्वांचं मनापासून आभारी आहे. आणि आता आपण सर्वांनी निवद दाखवण्यासाठी आधी बाराचा निवद आहे, देवा माझा जास्त विश्वास नाही, पण ती म्हणले म्हणून म्हणलं ठीक आहे बाबा येऊ आपण दाखवू, तर ती बाराला काही कधी जरी देवाला शेवटी आई आहे ती, आईला उशीर झाला काय लवकर जरी ती आई कधीच दुखवत नाही की म्हणत म्हणणार सुद्धा नाही आई. तर माझं हात जोडून सगळ्यांना आणि मुलांना विनंती आहे की आपल्या आई वडिलांची इतकी सेवा करा, इतकी सेवा करा की कितीही काही कोणत्याच देवाला जाऊ नका, कुठेच जाऊ नका. तुमच्या तेहतीस कोटी देव जर कुठे असतील तर आई वडिलांच्या चरणात आहेत.
वाटतो. आपल्या मातोश्रीसाठी ज्या व्यक्तीचा कंठ दाटून आला, आपल्या आई वडिलांविषयी ज्याचं अंतकरण तुटतंय त्यांना हजारो वाऱ्या पंढरपूरच्या केल्या असं पुण्य प्राप्त होत आहे. एक मुद्दा सांगतो आईविषयी. दुर्योधन युद्धाला निघाला. दुर्योधनाचं सगळं शरीर वज्राचं होतं, पण मांडीपासून बेंबीपर्यंत दुर्योधन हाडामासाचा होता. भीमानं सांगितलं, देवा मी आज मांडी फोडणार दुर्योधनाची. दादा मी सांगेल त्या दिवशी गदा मारा. भीम अशा आयुष्यात यायची आणि गदा फेकायला सुरुवात करायची. त्यावेळेला देवानं सांगायचं, दादा गदा फेकू नका. अठरा दिवस युद्ध चाललं. एके दिवशी देव दादाचे गदा हातातच होती, पण खाली लोंबलेली होती, वरे खांद्याकडे नव्हती. भगवंतानं सांगितलं, दादा गदा खांद्यावर घ्या आणि फेका. गदा फेकल्याबरोबर दुर्योधनाची मांडी फुटली. दादानं संध्याकाळी विचारलं, देवा अठरा दिवसाच्या युद्धात ताकदीनं गदा फेकायचा प्रयत्न केला, गदा सुटायची हातातली, पण तेवढ्या काळात तुम्ही सांगायचो मी हातानं गदा दाबायचो, पण एक दिवशी तुम्ही गदा फेकायला लावली का? भगवान सांगतात, दादा रोजही तुम्ही गदा मारली असती पण दुर्योधन मेला नसता का? कारण तो रोज त्याच्या आईचं दर्शन घेऊन युद्धाला येत होता. मग आज गदा मारली, आज कसं काय मेला? दादा आज चुकून गांधारीचं दर्शन घ्यायचं विसरला होता. अठरा दिवसात दुर्योधनाने एकाच दिवशी आईचं दर्शन घेतलं नाही. तर भीमाच्या गदेनं दुर्योधनाचा घात झाला. महाराज, नालायक वागणारा दुर्योधन, चुकीचं काम करणारा दुर्योधन आईचं दर्शन घेऊन आईच्या आशीर्वादाचं कवच घेऊन युद्धात येत होता. इतकी आई मोठी असते. मायबापापेक्षा दैवत दुसरं कुठलंच मोठं नाही. माझे नियम आहे, एक पाच पंचवीस श्लोक म्हणत असतो सकाळी, ते मला गाडीत बसल्यावर म्हणता येत असतील, स्नान करताना म्हणत असतो, देवघरात दोन तीन देवतेचं दर्शन घेत असतो. पण हे घ्यायला जर वेळ नसेल भेटला तर निघता निघता माईचं दर्शन घेत असतो. तर माईला बघून नुसतं मन वाकिलं, डोकं वाकिलं, अंतःकरण वाकिलं की सगळ्या देवाचं दर्शन झाल्यासारखं होतंय. इतकं मोठं दैवत आई आहे.
मायबापासारखं श्रीमंत दैवत विश्वाच्या पाठीवर कोणतंच नाही. बाकीचे देव बायोडाटा बघून तुमच्यावर आशीर्वाद देतील, देव असतील संत असतील, तुमची लायकी बघून तुमचा आशीर्वाद करतील. गुरुजी सांगायचे, आईचा अंत्यविधी करण्यासाठी मुलगा मळ्यात गेला, स्मशानभूमीत गेला, आईला पेटवलंय, खांद्यावर मडकं आहे, त्या मडक्याला छिद्र पाडते, तीन येडे मारतात. त्यावेळेला जळत असताना प्रेतात आई आवाज देते, दुरी सांडी दुरी बाळा वैश्वानर बहुद्वार रे, जाळी माझी काया तृण काष्टा समान रे. मेल्याच्या नंतरही तिचं अंतकरण आपल्या मुलाला सांकेतिक शब्दात सांगते, बाळा त्या अग्नी फार द्वारे रे, तुझ्या अंगात कपडे नाहीत, बनेल शर्ट काढले, लांबून पाणी टाक. इतकं जिव्हाळ्याचं नातं जर जगात कोणतं असेल तर ते माय आणि बाप आहे. त्या आई वडिलाचं दर्शन घ्या सज्जनांनो, सगळ्या देवाचं दर्शन घेतल्याचं पुण्य तुम्हाला प्रदान मिळेल. लाखो लाखो पुरावे तुम्हाला माझ्यासारखा येडपट गिरगावकर लाखो हजारो पुरावे संत वाङ्मयातले, पुराणातले, वेदातले आई वडिलांविषयी सांगत राहील. एवढी मोठी ताकद आई वडिलांची. पंढरपुरातला मालक अठ्ठावीस युग झालं जर उभा असेल तर याची एकमेव ताकद आहे त्या पुंडलिकाने मायबापाची सेवा केली म्हणून जगाचा बाप उभा करण्याची ताकद त्याच्या हातात आहे. एवढी मोठी सेवा आई वडिलांची असती, लक्षात ठेवा. सुनायला सांगतो, ज्या सासूने आपल्याला पती दिलाय, ज्या सासून पती दिलाय, ज्या सासऱ्याने आपल्याला पती दिलाय, त्या सासू सासऱ्याची वेळेला सेवा करत जा, वेळेला जेवायला देत जा. पंढरपुरातल्या मालकाच्या हजारो वाऱ्या केल्याचं तुम्हाला पुण्य प्राप्त होईल. बहात्तरच्या दुष्काळात एक टायमाच्या भाकरी खाऊन या म्हातारा म्हातारींनी आपल्यासाठी संपत्ती कमवून ठेवली, त्यांच्यासाठी तोंड वाकडं करत जाऊ नका. ही तुम्हाला जाता जाता विनंती करेल. आणि कीर्तन झालं तरी गुरुजींनी एवढंच प्रेम आपल्या आईविषयी प्रदीप सरांनी दाखवलं, त्याच्याकरता मलाही पुनश्च बोलावं वाटलं की एका आईविषयी किती प्रेम. एक शिकलेली सवरलेली शाळा कॉलेजमध्ये शिकलेली व्यक्ती आपल्या आईविषयी इतका आदर दाखवू शकते. मला जुन्या काळातली माणसं प्रेम करत असतील नवल नाही, आता शिकलेली पिढी थोडीशी भरकटत आहे. त्यांनी आदरणीय प्रदीपजींचा आदर्श घ्यावा ही तुम्हाला विनंती करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. कोणीही प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका.